नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक अशा शुभेच्छा. आज घटस्थापना, या घटस्थापनेविषयी आपण काही महत्त्वाच्या बाबी पाहणार आहोत. त्यामध्येच सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे घटस्थापना करताना कोणत्या गोष्टी करायच्या व कोणत्या गोष्टी टाळायच्या या सर्वप्रथम पाहणं गरजेचं आहे. मराठी परंपरेनुसार चालत आलेल्या रूढी परंपरा याला अनुसरून आपण घट स्थापन केला पाहिजे. मात्र त्यात काही त्रुटी आहेत. त्या त्रुटी म्हणजे आपण काय करायला नकोय यामध्ये महत्त्वाच्या पाच गोष्टी येतात. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना खंडित कलश कधीच वापरू नये. खंडित म्हणजे तुटलेला, मोडलेला किंवा भंग पावलेला हा खंडित कलश पूजा किंवा धार्मिक कार्यासाठी कधीच वापरू नये. त्याने आपल्या घरात दुर्दशा, नकारात्मक गोष्टी घडण्यास चालू होतात. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे कलशाला अपवित्र स्पर्श कदापिही नऊ दिवस करू नये. म्हणजेच एकदा घटस्थापना झाल्यावर कलश कोणत्याही अपवित्र हातांनी स्पर्श करू नये. त्याचं पावित्र्य कायम राखलं जाईल याची निगा बाळगावी. तिसरी गोष्ट म्हणजे रिकाम्या हाताने स्थान सोडणे. म्हणजेच घटस्थापना केल्यानंतर नऊ दिवस तो परिसर रिकामा सोडू नये. म्हणजेच घराला सुने ठेवल्यास देवी अप्रसन्न होऊ शकते. घरात दररोज पूजा वार्ता करणे गरजेचं आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तामसिक गोष्टी घरात ठेवू नये. तामसिक गोष्टी म्हणजे त्यात लसूण, कांदा किंवा इतर तामसिक वस्तू घरात ठेवू नये असं मानलं जातं. या तामसिक गोष्टीने घरात नकारात्मकता पसरते, अप्रसन्न वाटू लागते. त्यामुळं नऊ दिवस या तामसिक गोष्टी घरापासून दूर ठेवाव्यात.
पाचवी आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अखंड ज्योत विझू देणे. म्हणजेच घटस्थापना केल्यानंतर आपण नऊ दिवस ज्योत लावत असतो, ती ज्योत मध्येच विझू द्यायची नाही. ती ज्योत अखंड नऊ दिवस प्रज्वलित राहिली पाहिजे. याने घरात प्रसन्नता, धनलक्ष्मी प्रसन्न होते. या झाल्या आपण काय गोष्टी करायच्या नाही त्या. तर कोणत्या गोष्टी करायच्या ज्याने आपल्या घरात धनलक्ष्मीचा पाऊस पडेल तसेच प्रसन्नता वाटेल, तर त्या आहेत पाच गोष्टी. त्या म्हणजे कलश स्थापना. घटस्थापनेच्या विधीनुसार कलश स्थापना करावी. दुसरी, साफसफाई. पूजा करण्यापूर्वी स्थान स्वच्छ करावे आणि गंगाजल शिंपडावे. तिसरी गो महत्त्वाची गोष्ट, अखंड ज्योत. घटस्थापनेनंतर अखंड ज्योत लावून नऊ दिवस ती तेवत ठेवावी. चौथी महत्त्वाची गोष्ट, नियमित पूजा. घटस्थापनेच्या नऊ दिवसांमध्ये कलशाची नियमात पूजा करावी. पाचवी आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट, धार्मिक नियमांचे पालन करावे. घटस्थापना करताना आणि त्यानंतरही सर्व धार्मिक नियमांचे पालन करावे. या झाल्या महत्त्वाच्या पाच गोष्टी. या पाच गोष्टी जर तुम्ही नित्य नियमाने केल्या तर नक्कीच लक्ष्मी आपणास प्रसन्न होऊन आपल्या घरात धनसंपत्ती तसेच सकारात्मक गोष्टींची ऊर्जा वाढत जाईल. अशाच महत्त्वाच्या नवनवीन गोष्टी माहिती करण्यासाठी आपल्या Mazi Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.